नमस्कार सर्वांना. सकाळी चहा घेतल्यानंतर आज माझा प्लॅन होता बँगलोरमधल्या मराठी मित्रांना भेटण्याचा. मेट्रो पकडली विजयनगरवरून आणि सरळ मी उतरलो एम जी रोडला. तिथून सर्व ठिकाणी जाताना आस्वाद घेता घेता बाहेर आल्यानंतर मला कळालं की माझे मित्र ऑलरेडी पुढे जाऊन बसलेले आहेत कमर्शियल स्ट्रीटला. नंतर विचार केला, चला आपण नैसर्गिक सौंदर्य पाहत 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 मॅजेस्टिक सारखंच इथे सुद्धा आनंद लुटूया. आणि थेट मी चालता चालता पुढे जात जात असताना निरभ्र आकाशाकडे पाहिलं, रस्त्यांची पाहणी केली, स्वतःच्या सावलीकडे बघत बघत चाललो आणि थेट मी निघालो कमर्शियल स्ट्रीटकडे. आनंद हाच होता की माझ्या मित्रांना मी भेटणार आहो होतो आणि ते अगोदरच पुढे जाऊन बसल्यामुळे मला असं वाटलं आता काय करू काय करू. शेवटी चालत निघालो मी. मध्ये जात असताना मला असं वाटलं की थोडा थोडासा फोटो वगैरे घ्यावा, एक सेल्फी घ्यावी. आणि चालता चालता मी पाहिलं की समोर कोणतरी आडवं पडलं आहे. तो कोण आडवं पडलं नव्हतं, तर ते होतं एक झाड. झाड सांगत होतं की नको जाऊस बाबा, मला कोणीतरी इथे मदत करणार हवं आहे. मग त्या झाडासमोरून जाता जाता मी स्वतःला असा विचार केला की आल्यावर नक्कीच ह्या झाडाला मी पाणी घालेल. तोपर्यंत मी त्या झाडाला एक हुलकावणी देऊन असं जस्ट निघून गेलो पुढे. मग शेवटी तिथे पोचल्यावरती मला कळालं की भरगच्च असा मस्त सुंदर असा कमर्शियल स्ट्रीट, असंख्य लोकांनी, पण त्यात माझी लोकं मला दिसत नव्हती. मग पुढे चालता चालता भरगच्च गर्दीतून थोडीशी मुंबईची आठवण झाली मला. त्या गर्दीतून मार्ग काढत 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 <clears throat> पुढे गेलो. तिकडचे व्यापारी नूर ऐवत नूर ऐवत नूर ऐवत करत होते, म्हणजे one fifty one fifty one fifty. पण माझी नजर मात्र माझ्या लोकांकडेच होती. एवढ्या लोकांमधून कसं शोधायचं कसं शोधायचं. शेवटी एवढं सगळं शोधता शोधता त्या लोकांच्या गर्दीतून मला शेवटी माझे ओळखीचे चेहरे दिसले. हा बघा मनोज, अरे निखिल, अरे बघ कल्पेश, किकी, या सगळ्यांना बघितल्यानंतर एवढा आनंद झाला. मला असं वाटलं बाबा मी माझ्या आपल्या लोकांना भेटलो शेवटी. मग आम्ही चर्चकडे गेलो, चर्चमध्ये देवाचं दर्शन घेतलं. शेवटी देव कोणताही असो, देव आपलाच आहे. परत मग चालत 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 आम्हाला असं वाटलं की आम्ही काहीतरी शॉपिंग करावी, म्हणून आम्ही झुडिओमध्ये आलो. आणि दहा बारा लोकांपैकी फक्त कुणालनेच एक खरेदी केली. सगळ्यात हास्यास्पद गोष्ट म्हणजे त्याने एकट्यानेच खरेदी केली. पण शेवटी असू द्या, छान अशी शॉपिंग केल्यानंतर आम्ही बाहेर मस्तपैकी झुडिओच्या बाहेर एक मस्त सेल्फी सेशन घेतलं, थोडासा व्हिडिओ घेतला आणि नंतर असं वाटलं की आता आम्हाला भूक लागलेली आहे. मग आम्ही मस्तपैकी एका मुंबई चाट नावाच्या हॉटेलमध्ये गेलो. तिथे आम्ही, मला असं वाटलं बाबा प्रत्येकाचं एक इंट्रोडक्शन द्यावं, कल्पेश, किकी, कुणाल, जोशी साहेब आणि आणखी उरलेले आपले मित्र, सगळ्यांशी सेल्फी सेशन घेतलं. आणि मग असं आम्ही एक एक करून ऑर्डर दिली. कोणी वडापाव मागवले, कोणी मिसळ मागवली, कोणी पाणीपुरी मागवली. मी मात्र मागवलं होतं काय तर सँडविच, कारण की वडापाव मला माहीत आहे की तो मुंबईशिवाय कुठे चांगला भेटणारच नाही. आणि असा मुं कसा का असेना, पण आम्ही सुरू केलं आमचं सेशन छान एकमेकांना शेअर करून, मैसूर पाक खाऊन, गोडधोड खाऊन, एकमेकांशी गप्पा गोष्टी करून शेवटी आम्ही तो दिवस खूप छान प्रकारे एन्जॉय केला. काही लोक नाराज झाले होते की वडापावची चव नीट नव्हती, तो थंड होता, त्यात कोथिंबीरच नव्हती, कढीपत्ता नव्हता, पण असू द्या, वडापाव शेवटी मुंबईतच. मग छान असं सेल्फी सेशन करून मग आम्ही निघालो. आणि तत्पूर्वी एकाने परत ऑर्डर केला पिझ्झा. म्हटलं चला जाऊ दे आता पिझ्झ्यावरती कसं कसं बसं भागवलं आम्ही. पिझ्झाबद्दल पण काय बोलणार नाही मी, कारण की पिझ्झा हा सुद्धा म्हणावा तसा छान नव्हताच, पण तरी तो आम्ही ॲडजस्ट केला, खाल्ला, मनाला समजवलं. पुढे बाहेर आल्यानंतर आम्हाला असं वाटलं परत एकदा आम्ही पाणीपुरी खावी, मग पाणीपुरी मागवली. आणि मग रस्त्याच्या बाहेर आल्यानंतर आम्ही शेवटी तो जाण्याचा निर्णय घेतला आणि शेवटी आम्ही बाय बाय केलं. आणि अशा प्रकारे आमचा दिवस खूप छान गेला. आणि या दिवसाचं महत्त्व म्हणजे आमचा इंटरव्ह्यू घेतला कमर्शियल स्ट्रीटच्या काही लोकांनी, त्याच्यामध्ये आम्ही खूप गप्पा मारल्या, खूप बोललो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्यांनी आम्हाला मराठीतून बोलण्याची संधी दिली. आणि त्याच्यापेक्षा शेवटची भारी गोष्ट म्हणजे त्यांनी आमचा एखादा छान व्हिडिओ घेतला आणि त्यांनी आम्हाला विचारलं कोणत्या गाण्यावर नाचणार. पर्याय नव्हता झिंगाटशिवाय, मग आम्ही झिंगाट या गाण्यावर नाचलो. खूप एन्जॉय केला, खूप. अशा प्रकारे आमचा दिवस छान गेला आणि लोकांना आम्हाला आम्हा आम्हाला ॲप्रिशिएट केलं. धन्यवाद.